बोल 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 बोल, 22 फूट वाले की गणेश गली वाले की मुंबईच्या राजाचा.
परत एकदा, परत एकदा. नमस्कार मंडळी, मी श्रद्धा पोटफोडे, तुम्ही पाहताय NavaRashtra आणि माझ्या बोलण्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी कुठे आली. हो, मी आली आहे गणेश गल्ली गणपतीच्या प्रथम दर्शनासाठी आणि आपण आता संवाद साधणार आहोत इथल्या छोट्या कार्यकर्त्यांशी. चला तर मग. मंडळी, तुम्ही बघू शकता हे सगळे छोटे छोटे नन्हे मुन्ने कार्यकर्ते आहेत जे आपण आता त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर गर्ल पॉवर सुद्धा कमी पडलेली नाहीये. हॅलो, तुझं नाव सांगशील?
हॅलो. निष्ठा.
निष्ठा, तू कितवीला आहेस?
सातवीला.
आता गणपतीचं आगमन होत आहे, तर तू छोटी कार्यकर्ती म्हणून काम करतेस, तर हा तुझा पहिला अनुभव आहे का?
नाही.
आधीपासून कधीपासून काम करतेस तू?
म्हणजे मी तिसरीत असल्यापासून आहे.
अच्छा, मग इथे तुला काय काय करावं लागतं गणेशोत्सवाच्या काळात?
म्हणजे आम्ही नाईटला येतो आणि नंतर मग पास बीस हे करतो.
अच्छा, पास वाटण्याचं काम तुम्ही करता.
हां.
आणि काय एक्साइटमेंट आहे आता सध्या, काय वाटतंय,
म्हणजे
काय करायला आवडतं?
म्हणजे तेच रात्रभर इकडे राहायचं आणि नंतर मग सकाळी जायचं.
बाप्पाची सेवा करायची.
हो.
Okay, thank you. तुझं नाव सांगशील
अर्णव आडखळ.
मोठ्याने?
अर्णव आडखळ.
अर्णव, तू कितवीला आहेस आणि हा तुझा पहिला अनुभव आहे का इथे कार्यकर्ता म्हणून काम करण्याचा?
पाचवीला.
अच्छा. आणि
कारण आपण गणपतीच्या पाया पडायला येतो आणि काही लोक असे आहेत की धक्काबुक्की करतात, मुद्दाम धक्का देतात. त्याच्यामध्ये मुली पण असतात, त्यामुळे नाही लोक आहे ना, म्हणजे इकडे येतात, कचरा बिचरा टाकतात, त्यामुळे ना त्यांनी असं केलं नाही पाहिजे.
म्हणजे आता गणेशोत्सवात आता लालबाग परेडमध्ये तर खूप गर्दीच असते. मुंबईच्या राजाला देखील खूप गर्दी असते आणि आम्ही इथे लाईन वगैरे सांभाळतो. तर तिथे काही जण गणपतीच्या खाली शिवीगाळ करतात. तर शिवीगाळ करायला आपण येत नाही, कारण गणपतीचे दर्शन करायला येतो. तर आपण मंदिरात जशी की शिव्या घालत नाही, तसेच
आवारात, परिसरात.
गणपतीच्या परिसरात शिवीगाळ टाळावी.
नमस्कार दादा, तुझं नाव सांगशील?
माझं नाव राज सुर्वे.
आणि कॉलेज करता की जॉब करता?
आता कॉलेज चालू आहे आमचं.
ओके. आणि हे कितवं वर्ष आहे मंडळात काम करण्याचं?
हे आता चौथं वर्ष आहे मी या मंडळात.
काय काम असतं एक्झॅक्टली गणेशोत्सवाच्या काळात?
सेवेकरी.
सेवेकरीमध्ये म्हणजे नक्की काय करतोस?
गर्दी हँडल करायची असते.
डिफिकल्टीज येते का गर्दी हँडल करताना?
हो, म्हणजे गर्दी हँडल करायला खूप हे होतं, लाईक कोणत्या लेडीजला धक्का नको लागू दे. हे मेन हे असतं, मोटिव्ह असतं. लाईक अजून जास्त गर्दी नको होऊ दे, बस एवढंच.
दादा, तुझं नाव सांगशील?
आयुष सावंत.
आणि इथे किती वर्षांपासून काम करतो कार्यकर्ता म्हणून?
मी राहायला इथेच आहे, जन्मल्यापासून इथेच आहे मी.
ओके, प्रॉपर गणेश गल्ली. <laughs> आणि लहानपणापासूनचा गणेश गल्लीचा महोत्सव आहे तुमचा.
हो.
तर मग तुझ्या लहान असतानाचा जो गणेशोत्सव आहे आणि आत्ताचा गणेशोत्सव आहे सोशल मीडियाच्या काळातला, त्याच्यातला फरक काय आहे आणि तुला काय आवडतं ह्यातलं?
फरक असा म्हणजे सर एवढा काय फरक नाही, म्हणजे आमचं मंडळ आधीपासून एकत्र, आमच्या मंडळाला ताकद म्हणून म्हणजे मॅन पॉवर म्हणून आधीपासून ओळखलं जातं. तर आधीपासून आणि फरक असा जास्त नाही, आधीपासून मॅन पॉवर आमची तेवढीच आहे. आणि जर वेगळं काय सांगायचं झालंच तर आमच्या मंडळात असे म्हणजे एकी आहे, म्हणजे सगळ्या लोकांची एकी, म्हणजे कोणाचं कुठे बाहेर काय असेल, भांडण असेल, पण गणपती उत्सव काळात सगळे एकत्र येऊन काम करतात.
ओके. इथे सेवेकरी म्हणून काम करताना काय काय डिफिकल्टीज येतात?
मी सेवेकरी नाही, हा सेवेकरी.
Okay, okay, sorry. इथे तुझ्या गर्दी वगैरे हँडल करतच असशील तेव्हा तुला काय डिफिकल्टीज येतात?
डिफिकल्टीज म्हणजे सर कसं कधी कधी काय होतं, लोक लाईन तोडून बाहेर जातात, मग त्यांना परत जागेवर पाठवताना ते लोक काय करतात की म्हणजे लोक राग धरतात, मग राग करतात, मग तेव्हा आम्हाला ते सगळी म्हणजे भाविकांना वाईट नाही वाटलं पाहिजे आणि आमच्या मंडळाचं पण काही नुकसान नाही झालं पाहिजे, हे सगळं आम्हाला बघून मंडळाचं नाव राखून आम्हाला सगळी कामं करायला लागतात.
तुझं नाव सांगशील?
माझं नाव सार्थ आमडसकर.
आणि कॉलेज करतो की?
मी कॉलेज करतो.
कॉलेज करून इकडे करतो गणपतीची सेवा.
हो. हो.
एक्झॅक्टली काय काय करतोस?
मी सध्या प्रसारमाध्यममध्ये म्हणजे मीडिया हँडल करतो. छोटे मोठे रील असो किंवा काही आपल्याला पॉप्युलॅरिटी करायची असेल त्याचं मी बघतो.
ओके. नाव सांगशील?
माझं नाव ध्रुव अमित परब. ध्रुव अमित परब.
आणि इथे काय काम करतोस एक्झॅक्टली?
मी इकडे सहकारी सभासद आहे. म्हणजे ओव्हरऑल गरजेला कुठेही काय कमी पडलं तिकडे मॅन पॉवर वाढवायला मी हेल्प करू शकतो.
एक्झॅक्टली कशी असते प्रोसेस?
म्हणजे जर आता तुम्ही पकडा सॅटर्डे नाईट, तेव्हा खूप रश आवर्स असतात, तेव्हा मंडळाचं सेफ्टी एकदम इम्पॉर्टंट आहे. मग त्या सेफ्टीसाठी आमचे कार्यकर्ता दिवस रात्र खूप काम करतात.
सो आम्ही पण त्याच्यातलाच एक भाग आहे.
आणि गणेशोत्सवाच्या काळात हे कामं करताना काय काय डिफिकल्टीज येतात आणि तू फेस कसा करतोस?
गणेश उत्सवाच्या काळात आम्हाला खूप डिफिकल्टीज असतात. एक पहिली गोष्ट तर आमचं मंडळ सेफ्टीसाठी जाणलेलं खूप मोठं मंडळ आहे. धक्कामुक्की न लागावं, कुठे काय हो ना, इमिजिएट रिस्पॉन्स, हे सगळं आम्ही बघायला लागतं. हे ओव्हरऑल बघणं खूप टफ असतं.
तर मंडळी, तुम्ही सगळ्या गणेश भक्तांना तुमचा काय संदेश द्याल?
की दर्शन एकदम सेफ प्रकारे पाडावे, भक्तीच्या भावाने दर्शन करावे आणि मंडळाशी सहकार्य करावे. देव सगळ्यांचा आहे आणि देव सगळ्यांना दर्शन देणार आणि मुंबईच्या राजाचा विजय असो.
सध्या गणेश गल्लीच्या या दरबारात पाऊस पडतोय आणि तरीही कार्यकर्त्यांचा उत्साह काही कमी झालेला नाहीये. आपण आता बातचीत साधणार आहोत प्रतीक पाडावे यांच्याशी. नमस्कार सर, तुम्ही इथे किती वर्षांपासून कार्यकर्ते म्हणून काम करताय किंवा तुमचा एक्सपिरियन्स काय आहे इथला?
मुळात तसं बघायला गेलं तर आम्ही इथे म्हणजे जन्मापासूनच इथे आहोत. म्हणजे असं म्हणायला गेलं तर आईच्या गर्भात असल्यापासूनच आम्ही मुंबईच्या राजाचे कार्यकर्ते आहोत. आणि तेव्हापासूनच म्हणजे लहानपणापासूनच अगदी 3-4 वर्षाचे असल्यापासूनच आम्ही त्यावेळी म्हणजे गणपतीला आम्ही खाली असायचो. आज याला एक मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्या काळात मुंबईमध्ये इतक्या मोठ्या स्वरूपात हे गणेशोत्सव नव्हते होते, परंतु गणेश गल्लीमध्ये हे एकमेव असं होतं की मोठ्या स्वरूपात गणेशोत्सव असायचा. कारण संपूर्ण मुंबईला गणेशोत्सवाची जी ओळख करून दिली, गणेशोत्सवाची पंढरी म्हणून लालबागला जी ओळख करून दिली ती या मुंबईच्या राजाने म्हणजेच लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ यांनी. आणि त्यामुळेच मुंबईच्या राजाचे बरेचसे लोक म्हणजे त्यावेळी लांबून लांबून मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी यायचे. कारण भव्यतेची परंपरा आणि संस्कृतीची जोपासना हे ब्रीद घेऊनच मंडळ आतापर्यंत चाललेलं आहे. मग मंडळाच्या 50व्या वर्षी म्हणजे 1977 साली जो एक अवलिया जे मूर्तिकार होते मास्टर दीनानाथ वेलिंग यांनी जो एक चमत्कार घडवला आणि संपूर्ण विश्वाला दाखवून दिलं की मूर्ती कशी असते, हाताने घडवलेली मूर्ती कशी असते. तुम्ही जर बघितलं तर आजही मुंबईत एकमेव असं गणेश गल्लीचं मंडळ आहे की जी हाताने हातघडीव मूर्ती असते ती अजूनही बनवली जाते. कुठच्याही प्रकारचा इथे साचा वापरलेला नसतो. आणि त्याचप्रमाणे मंडळाने मग अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 75व्या वर्षी मंडळाने जे आपल्या महाराष्ट्रातील अनेक आपले नागरिक आहेत, जे भाविक आहेत, जे इथे दर्शनाला येतात. बऱ्याच वेळी असं होतं की प्रत्येक भाविक आपल्या देशातील इतर धर्मक्षेत्रावर, तीर्थक्षेत्रावर जाऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी आपल्या देशातील जी काही धार्मिक मंदिरं आहेत, जी तीर्थस्थळं आहेत, त्यांची प्रतिकृती इथे उभारण्याची सुरुवात मुंबईच्या राजांनी सर्वात प्रथम केली. त्यानंतर अनेक सामाजिक उपक्रम आहेत, तेही आपण जर बघितलं तर जी सार्वजनिक मंडळ आहेत त्यांच्यामध्ये मुंबईच्या राजांनी पहिल्यात प्रथम सामाजिक उपक्रम सुरू केले. जसं रक्तदान शिबिर असेल, मोठ्या प्रमाणात भाविक असतील, इकडचे आपले रहिवासी असतील, ते या रक्तदान शिबिराला येतात. आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम सदैव मुंबईचा राजा मंडळातर्फे, कार्यकर्त्यांतर्फे आणि पदाधिकाऱ्यांतर्फे होत असतं.
तुम्ही जसं म्हणालात की तुमचा जन्मच इकडचा आहे मूळचा, तर तेव्हाचा गणेशोत्सव आणि आत्ताचा सोशल मीडियाच्या काळातला गणेशोत्सव तुम्हाला कुठला भावतो आणि फरक काय आहे दोघांमधला?
बघा कसं आहे, कालाय तस्मै नमो नमः. ज्याप्रमाणे काळ बदलत असतो त्याप्रमाणे परिस्थिती बदलत असते. हा निसर्गाचा नियम आहे आणि निसर्गाच्या नियमाने त्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात साधनं उपलब्ध नव्हती, सोशल मीडिया उपलब्ध नव्हते.
नियम आहे.
त्या काळात फार तर फार आपले न्यूज चॅनल्स असायचे, तेही थोड्या प्रमाणात हातावर बोटावर मोजण्या इतके होते आणि रेडिओ वगैरे यासारखी माध्यम होती. पण त्याही काळात लोकांची जी म्हणजे धार्मिक श्रद्धा जी होती ना, ती आजही धार्मिक श्रद्धा तशीच आहे. ती धार्मिक श्रद्धा बदललेली नाही. काळ बदलला असेल, स्वरूप बदललं असेल, साधनं बदललेली असतील, पण लोकांचा जो मुंबईच्या राजाप्रती असेल किंवा या महाराष्ट्रात होणारा गणेशोत्सव असेल त्याबद्दलची जी श्रद्धा आहे ना, ती आजही तशीच्या तशीच आहे. हा पूर्वीच्या काळी कसं होतं की बरेच लोक यायचे पण त्याचा गाजावाजा होत नव्हता. पण सोशल मीडियाचा आता जमाना आहे, आपली प्रसारमाध्यम आहेत, या माध्यमातून सर्वत्र हा उत्सव लोकांपर्यंत पोचत असतो, तळागाळापर्यंत पोचत असतो.
गणेश भक्तांना काय संदेश द्याल?
गणेश भक्तांना हेच मला असा संदेश द्यायचा आहे की मुळात हा सार्वजनिक गणेशोत्सव जो आहे ना, हा लोकमान्य टिळकांनी सुरू केला. पण ह्याच्या मागचं उद्दिष्ट काय होतं लोकमान्य टिळकांचं? त्या काळामध्ये बऱ्याच वेळी असं व्हायचं की बरेचसे लोक हे भाद्रपद महिन्यात गणपती आणतच होते. आपल्या कोकणामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी भाद्रपद चतुर्थीला गणपती उत्सव हा होतच होता. परंतु लोकमान्य टिळकांनी त्यांना सार्वजनिक स्वरूप का दिलं, तर त्याच्या मागे एक हेतू होता, एक उद्दिष्ट होतं. तर हेतू काय होता की लोकांमध्ये सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी आणि आपला जी स्वातंत्र्याची चळवळ होती, स्वातंत्र्याचा लढा होता, तो लढा कुठेतरी मजबूत व्हावा हे स्वरूप होतं. टिळक नेहमी लोकांना म्हणायचे की लोक ज्यावेळी यायची गणपतीकडे, आज आपण अशा वेळी बरेच लोक बोलतो की बाबा आम्ही नवस केलाय, आम्ही हे करतोय, तर टिळक त्या काळामध्ये लोकांना म्हणायचे की अरे की तुला जे काही अडीअडचणी असतील, तुला काही सर्दी खोकला झाला असेल, तुला काही हवं असेल तर ते तुझ्या घरातल्या गणपतीला माग, तो तुला देणारच आहे.
बरं.
ते एकच तत्व आहे. पण सार्वजनिक गणपतीकडे काय तुला मागायचं आहे, तर समाजाला होणारे जे आजार आहेत, राष्ट्राला होणारे जे आजार आहेत, ते दूर करण्यासाठी, ते विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला सार्वजनिक गणेशोत्सव आहे. म्हणजे आपल्या घरातला गणपती असेल किंवा एखादं ते ओंकार स्वरूप आहे, तुम्ही त्याला मनातनं जरी काही कुठची गोष्ट बोललात आणि तुमचा जर पुरुषार्थ असेल तर त्याला फळ देण्याचं काम तो गणराय नक्कीच करत असतो. पण सार्वजनिक ठिकाणी ज्यावेळी आपण येतो त्यावेळी आपल्या देशाला काय हवं आहे, आपल्या धर्माला काय हवं आहे आणि आपल्या समाजाला काय हवं आहे हे त्या गणरायाला सांगायचं आणि त्यातून हा एकजुटीचा उत्सव आपल्याला निर्माण करायचा. आणि हा मूळ संदेश आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे की ह्या मागचं उद्दिष्ट हे होतं.
गणेश गल्लीचा राजा मुंबईचा राजा, बरोबर? तर मग मला हे सांगाल की जेवढं मोठं मंडळ आहे तेवढे तुमचे मोठे कार्यकर्ते सुद्धा आहेत, त्यांची संख्या जास्त आहे, भाविकांची संख्या दिवसेंदिवस पहिल्या दिवसांपासून वाढतच जाते, तर मग जो होणारा गर्दीचा त्रास आहे तो आटोक्यात आणण्यासाठी यंदा काय प्रयत्न केला आहे?
कसं आहे बघा, आमच्याकडे जर तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणात हे मंडळाचे सभासद किंवा मंडळाचे स्वयंसेवक हे मोठ्या प्रमाणात आहेत. त्याप्रमाणेच आपलं महाराष्ट्र पोलीस आहे, पोलीस बांधव देखील असतात इथे. आणि एक शिस्तबद्धपणे आमच्याकडे म्हणजे कुठच्याही प्रकारचा बेशिस्तपणा न चालवता मंडळाच्या जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांना आमचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे आमचे सरचिटणीस असतील, आमचे अध्यक्ष असतील किंवा आमचे कार्यकारिणी सदस्य आहेत, ते मंडळाच्या कार्यकर्त्यांची एक बैठक घेतात. त्याच्यानंतर आपत्ती व्यवस्थापन आहे त्याच्याबद्दल ते मार्गदर्शन करतात आणि कुठच्याही भाविकाला आपल्याकडनं कुठच्याही त्याच्या भावना दुखावू नये किंवा त्याला कुठच्याही प्रकारची आपल्याकडनं दुखापत होऊ नये या पद्धतीची काळजी घेण्याचे जे निर्देश आहेत ते आमच्या कार्यकर्त्यांकडून दिले जातात. आणि साहजिकच दरवर्षी आम्ही ती काळजी घेत असतो आणि हा एवढा मोठा गणेशोत्सव आम्ही सुखरूपपणाने पार पाडत असतो.
धन्यवाद.
धन्यवाद. मुंबईच्या राजाचा विजय असो.
तर मंडळी, आता आपण पाहिलं की लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या या मुंबईच्या राजाच्या गणेशोत्सवाच्या दरबारातील तीन पिढ्यांचं जे गणेशोत्सवाप्रतीचं मत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत केली आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आणि दुसऱ्या पिढीकडून तिसऱ्या पिढीकडे ही मंडळी कशा प्रकारे ट्रान्सफर होते, नवीन पिढी घडतीये, गणेशोत्सवाचं नेमकं महत्त्व आणि गणेशोत्सव टिळकांनी जेव्हा सुरू केला आणि आत्ताचा सोशल मीडियाच्या काळातील गणेशोत्सव याचं उत्तम महत्त्व समजून सांगितलं आहे. आणि ही मुंबईच्या राजाच्या दर्शनाला जे भाविक येतात त्यांना ती गर्दी हँडल करण्यासाठी हे कार्यकर्ते किती मेहनत करतात, आपण त्यांच्याशी बातचीत करून आपण त्यांचे सगळे प्रॉब्लेम्स जाणून घेतलेले आहेत. तर मंडळी, हे असेच गणेशोत्सवाबद्दलचे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी पाहत राहा NavaRashtra. धन्यवाद.